आज मी तुम्हाला डाळ पालक करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हा पालक घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरला आहे. डाळ ही मी मगाशी तुरीची भिजत घातली आणि टोमॅटो, हे तिन्ही मी तुम्हाला शिजायला घालणार आहे. पालक घातला, अगोदर डाळ घालायची होती, पालक घातला. आता हा टोमॅटो घालते. आपली डाळ शिजलेली भिजत घातलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 शिट्या किंवा 3 शिट्या, त्याला आता 3 शिट्या काढणार आहे. बघा, डाळ आपली छान शिजून झाली आहे, मऊ पण झाली आहे. आता 2 पळी तेल घेते. तेल तापले आहे. फोडणीसाठी राई, थोडेसे जिरे, लसूण, बस, कढीपत्ता टाकते, तेजपत्ताही जरा सुगंध येण्यासाठी, अद्रक, 2 चमचे मीठ घेतले, हिंग, चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट 2 चमचे, हा घरगुती मसाला आणि ही धनिया पावडर, हळद. थोडं पाणी घालून मसाला शिजू द्यायचा आहे. मी थोडा किचन किंग मसाला टाकते चवीला. झाला आहे, त्यात मी चांगली फिरवून घ्यायची. आता ह्याला 5 ते 10 मिनटं शिजू द्यायची मसाल्यामध्ये. मी थोडं पाणी टाकते आहे, तुम्हाला सुद्धा घट्ट पातळ जसं हवं असेल तसं तुम्ही टाका. आपण ही भाताबरोबर, भाजीबरोबर, पोळ्यांबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही छान चुरून खाऊ शकता. आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकते आहे, हा घरी तयार केलेला आहे. फिरू नको. आपली डाळ तयार झाली आहे. आता मी त्याला वरून तडका देते आहे. नको नको.